CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
डॉक्टर झाकीर हुसेन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज लोणार येथे the Karima wall मॅगझिनचं लोकार्पण. लोणार येथील डॉक्टर झाकीर हुसेन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज लोणार यांच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या the Karima wall magazine या अभिनव उपक्रमाचं दिनांक 17 जुलै 2025 रोजी मान्यवरांच्या हस्ते भव्य लोकार्पण करण्यात आले. लेखन कौशल्य वाढवणे आणि माध्यमांची ओळख करणे व विद्यार्थ्यांमधील सृजनशीलतेला वाव मिळवून देण्याचा या उपक्रमामागील उद्देश आहे. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथीमध्ये माजी केंद्र प्रमुख हाजी मनसब खान, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार परिषदेचे जिल्हा अध्यक्ष शेख सज्जाद शेख करामत, शहर अध्यक्ष पत्रकार फिरदोस पठाण, अस्लम परवेज ॲडव्होकेट, आसिफ अहमद खान ॲडव्होकेट, रिजवान जड्डा, पोलीस प्रतिनिधी सय्यद इरफान, सर्व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर फिरोज खान यांच्या मार्गदर्शनाखाली मागील वर्षापासून सुरू झालेल्या या वॉल मॅगझिनला विद्यार्थ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दर महिन्याला नव्या रूपात सजणाऱ्या या भित्तीपत्रकात विविध प्रकारच्या कथा, कविता, माहितीपर लेख, निबंध व कलाकृती समाविष्ट करण्यात येतात. विशेष म्हणजे सर्व लेखन व कलाकृती विद्यार्थ्यांच्या हस्ताक्षरात असल्याने वॉल मॅगझिन अधिकच आकर्षक ठरत आहे. शिक्षक आर्यन खान, अस्लम खान हे या मासिकाचे मुख्य संपादक असून विद्यार्थ्यांमधून सर्व एडिटोरियल टीमची रचना करण्यात आली आहे. संपादकीय मंडळातील सदस्य विद्यार्थी लेखकांना योग्य मार्गदर्शन करतात, तसेच लेखन वाचून ते अधिक प्रभावी करण्यासाठी मेहनत घेतात. मान्यवरांच्या हस्ते वॉल मॅगझिनचे लोकार्पण करण्यात आले आहे. कार्यक्रमानंतर उपस्थित पत्रकार व पाहुण्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. शेवटी शिक्षक राहुल मापारी यांनी उपस्थितांचे आभार मानले. शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना दिशा देणारा हा उपक्रम भविष्यात अनेक विद्यार्थी लेखक घडवेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. CT India News साठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार.